महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमधून पंढरपूरमध्ये दिंड्या पालख्या येतात. 13व्या शतकात महाराष्ट्रात वारकरी संप्रदाय हा अत्यंत प्रतिष्ठित असा संप्रदाय होता आणि आजही आहे. महाराष्ट्रातील जवळपास 200 ते 250 पालख्या पंढरपूरला जातात. अनेक पालख्यांना संतांची नावं देण्यात आली आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ महाराज यांनी नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे समाधी घेतली. त्यांच्या समाधी मंदिराहून पालखी पंढरपूरकडे निघते. पुणे जिल्ह्यातील सासवड येथून संत ज्ञानेश्वर महाराजांचे लहान बंधू सोपानदेव महाराजांची पालखी पंढरपूरकडे निघते. जळगाव जिल्ह्यातील कोथळी, तालुका मुक्ताईनगर हे संत मुक्ताईंचं समाधीस्थळ. या ठिकाणाहून संत मुक्ताई यांची पालखी निघते. या पालखीतील वारकरी तब्बल 560 किलोमीटरचा पायी प्रवास करतात. त्यासाठी त्यांना 33 दिवस लागतात. संत एकनाथ महाराजांची छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथे कर्मभूमी आहे. त्यांचे त्या ठिकाणी मंदिर आहे. या मंदिरातून संत एकनाथ महाराजांची पालखी निघते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगावचे संत गजानन महाराजांचा पालखी सोहळा विदर्भातून निघतो. सलग 31 दिवस पायी वाटचाल करत गजानन महाराजांची पालखी पंढरपुरास येते. श्री क्षेत्र आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. त्या ठिकाणाहून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी निघते. श्री हैबत बाबांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून दिंडी पंढरपूरला नेण्याची प्रथा चालू केली होती. संत तुकाराम महाराज यांची पालखी देहू येथून निघते. संत तुकाराम महाराज यांचे धाकटे चिरंजीव संत नारायण महाराज देहूकर यांना पालखी सोहळ्याचे जनक म्हटलं जातं. रामकृष्ण.